तर चला जाणून घेऊया वराच्या खास कोल्हापुरी वाहना. पहिली जोड आहे शाहू कोल्हापुरी चप्पल. कोल्हापुरीच्या एकूण रेंजमध्ये ह्याला खूप मानाचं स्थान आहे. ह्याची इंट्रिकेट डिझाईन, ह्याचं हँडक्राफ्टनेस आणि टॉप क्वालिटी लेदरमध्ये Vhaanची बनलेली शाहू ही लोकांची खासी पसंतीची आहे. पायात घालता क्षणी हिचा जो रुबाब असतो, हिचा जो एक रॉयलनेस असते, त्यामुळे जो वराचा लुक हा अगदी उठून दिसतो, त्याचं कॅरेक्टर पूर्ण होतं. त्यामुळे शाहू ही वरासाठीच्या कोल्हापुरीमधली क्रमांक 1ची सर्वात आवडीची पसंत मानली जाते. शाहूमध्ये आवाज करणारी शाहू म्हणजे करकर असा जो रुबाबदार आवाज येतो तो आवाज करणारी आणि आवाज न करणारी असे दोन व्हेरियंट येतात आणि वर त्यांच्या सोयीनुसार आवाज करणारे शाहू आणि बिना आवाज करणारे शाहू यामध्ये निवड करून शाहू ही सर्वात आवडीने घेतात. तर दुसरी वराची खासी पसंतीची असते ती Vhaanची आवाज करणारी कोल्हापुरी. अस्सल मसडी चामड्यात म्हणजे अस्सल आपल्या पारंपरिक चामड्यामध्ये अनुभवी कारागीर स्वतःच्या हाताने प्रीमियम क्वालिटी लेदरमध्ये जेव्हा आवाज करणारी शाहू Vhaanसाठी बनवतात तेव्हा तिचा जो रुबाब असतो, तिची जी रिचनेस असते त्याला तोड नसते. चालताना जो करकर असा जो प्रीमियम आवाज येतो त्याने त्याचा जो डौल असतो, एक वराचा जो प्रेझेन्स असतो, तो जो ऑरा असतो तो खूप स्ट्रॉंगली रिफ्लेक्ट होतो. त्यामुळे बऱ्याच जणांना Vhaanच्या ह्या अस्सल कोल्हापुरी आवाज करणाऱ्या कापशी कोल्हापुरीबद्दल खूपच आकर्षण असतं आणि बरेच जण अगदी आवडीने ते घालतात आणि वर अगदी हक्काने आवर्जून Vhaanच्या या टॉप क्वालिटीमध्ये क्राफ्ट केलेल्या आवाजवाल्या कापशीला प्राधान्य देतात. त्यामुळे ही बेस्ट कोल्हापुरीजमध्ये वरासाठीच्या क्रमांक 2वर येते. क्रमांक 3वर येते Vhaanची अस्सल चामड्यात घडलेली, हाताने विणलेली महाराजा कोल्हापुरी चप्पल. तुम्ही स्क्रीनवर बघू शकाल ह्याची जी डिझाईन आहे ना ती खूपच इंट्रिकेट असते आणि जी क्राफ्टिंग स्टाईल ही स्पेसिफिक क्राफ्ट्समॅनलाच येते, जी Vhaanसाठी एक्सक्लुझिव्ह काम करतात. टॉप क्वालिटी लेदर ही Vhaanची खासियत असल्याकारणाने टॉप क्वालिटी लेदरमध्ये जेव्हा ही बांधली जाते तेव्हा त्याचा एलिगन्स असतो, त्याचा एक्सपिरियन्स असतो, तो खूप रिचपणे आपल्याला एक्सपिरियन्स करता येतो. त्यामुळे शाहू आणि आवाजवाल्या कापशीसोबतच ही महाराजा लुक असलेली कोल्हापुरी खूप खाशी आवडीची आहे. तीही अस्सल बांधणीमुळे, त्याचा रिच एक्सपिरियन्समुळे ही सुद्धा वराच्या स्पेशल कोल्हापुरीजमधली शॉर्ट लिस्टेड कोल्हापुरी नेहमी राहते. तर ह्या सगळ्या एक्सक्लुझिव्हली Vhaanच्या कोल्हापुरी चपला वरांच्या खास आवडीच्या आहेत, कारण टॉप क्वालिटी लेदर मटेरियल वापरल्या कारणाने, अनुभवी कारागिरांच्या हातून घडवल्या कारणाने आणि एथनिकली ऑथेंटिक पद्धतीने त्या बांधल्या कारणाने त्याचा जो एक्सपिरियन्स राहतो तो नेहमी रिच राहतो. म्हणून Vhaanच्या या ऑथेंटिक आणि एथनिकली प्रीमियम क्वालिटी लेदरमध्ये अनुभवी कारागिरांनी घडवलेल्या वाहनावर आवर्जून आणि हक्काने मागतात. काही स्पेशल मेन्शन द्यायचे होते ज्या काय अँटिक कोल्हापुरी चपला आहेत जे वर आपल्या स्पेशल दिवसासाठी खास बनवून घेतात Vhaanकडून, कारण त्यांच्या Vhaanवरच्या असलेल्या ट्रस्टमुळे आणि आपल्या ह्यूज रेंजमुळे.
ह्या चपला तुम्हाला इतर कुठेही उपलब्ध होत नाहीत आणि ह्या क्वालिटीत तर अशक्यच. जाणून घेऊया या ऑथेंटिक आणि अँटिक रेंजबद्दल. तर ह्या ज्या तुम्ही डिझाईन्स पाहिल्यात ह्या सगळ्या आपल्या अनुभवी कारागिरांनी Vhaanसाठी एक्सक्लुझिव्हली टॉप क्वालिटी मटेरियलमध्ये बांधलेलं असतं. Vhaan हे भारतातलं कोल्हापुरीसाठीचं क्रमांक 1चं वेबस्टोर आहे. त्यामुळे इथे तुम्हाला वाईड व्हरायटी ऑफ कोल्हापुरी पाहायला मिळतील. त्यामुळे तुमचा जो अनुभव राहतो तो खूप रिच आणि रॉयल राहतो. तेव्हा ह्या सगळ्या Vhaanच्या एक्सक्लुझिव्ह डिझाईन्स आहेत ज्या वराच्या त्या खास दिवसाला खूप सुंदर आणि रिच आणि रॉयल बनवतात. तेव्हा तुमचा लग्नासारखा खूप आयुष्यातला महत्त्वाचा दिवस स्पेशल बनवण्यासाठी तुमच्या आवडीची कोल्हापुरी कोणती आहे ती जरूर मागवा आणि ती तुम्हाला कशी वाटली ते आमच्यापर्यंत नक्की कळवा. धन्यवाद.